कराड कृषी प्रदर्शनाचं तालुक्यातील प्रगतशील शेतकऱ्यांच्या हस्ते उद्घाटन. शेती उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं भरवण्यात आलेल्या एकोणीसाव्या राज्यस्तरीय यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शनाचे आज शुक्रवार दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी कराड तालुक्यातील वीस प्रगतशील शेतकऱ्यांच्या हस्ते दिमाखात औपचारिक पद्धतीनं उद्घाटन करण्यात आले. यामध्ये प्रथमच महिला शेतकऱ्यांचा समावेश होता. यावेळी सर्व शेतकऱ्यांना मानाचे फेटे बांधण्यात आले होते. प्रारंभी रयत सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण व विलासराव पाटील उंडाळकर यांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आले. त्यानंतर प्रगतशील शेतकऱ्यांच्या हस्ते नारळ फोडून फीत कापण्यात आली. यावेळी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी भाग्यश्री फरांदे, तहसीलदार कल्पना ढवळे, विभागीय कृषी अधिकारी समीर पवार, तालुका कृषी अधिकारी दत्तात्रय खरात, बाजार समितीचे सभापती प्रकाश पाटील, उपसभापती संभाजी काकडे, संचालक संभाजी चव्हाण, राजेंद्र चव्हाण, नितीन ढापरे, शंकरराव उर्फ सतीश इंगवले, सर्जेराव गुरव, विजयकुमार कदम, जयंतीलाल पटेल, जगन्नाथ लावंड, गणपत पाटील, प्रभारी सचिव आबासाहेब पाटील, माजी सभापती अप्पासाहेब गरुड, कोयना दूध संघाचे माजी अध्यक्ष वसंतराव जगदाळे, संपतराव इंगोले, निवासराव निकम, कराड तालुका खरेदी विक्री संघाचे माजी चेअरमन हनुमंतराव चव्हाण, प्राध्यापक धनाजी काटकर, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रदीप पाटील, सर्जेराव लोकरे, कृष्णा कारखान्याचे माजी संचालक जयवंतराव थोरात, कराड तालुका खरेदी विक्री संघाचे chairman Anil Mohite, vice chairman J D More, Koyna सहकारी बँकेचे अध्यक्ष रोहित पाटील, कोयना दूध संघाचे अध्यक्ष लक्ष्मण देसाई, व्हाईस चेअरमन शिवाजीराव जाधव, फलटणच्या यशवंत सहकारी बँकेचे अध्यक्ष महेशकुमार जाधव, स्वर्गीय शामराव पाटील नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन शहाजीराव शेवाळे यांच्यासह विविध संस्थातील पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी संजय तवटे, कासार शिरंबे, सचिन जाधव कोळवेवाडी, अवधूत शिंदे कार्वे, धोंडीराम मोरे कापी, लक्ष्मण पाटील कोरेगाव, संदीप पाटील जखिणवाडी, पुष्पा पाटील केसे, तुकाराम डुबल महाप्रे, बाळासाहेब शिंदे तांबवे, पांडुरंग सावंत अंधारवाडी, शिवराज पाटील पाल, विद्याधर चव्हाण कोपर्डे हवेली, अर्जुन माने किल्ले सदाशिवगड, अतुल देशमुख गोवारे, महेश शिंदे विरवडे, अर्जुन पाटील व विश्वास मांडवे कराड, राहुल थोरात सवादे यांनी शेतकऱ्यांच्या हस्ते प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आले. Power Marathi news network.